नमस्कार, Chhaya's Marathi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मासवडी आणि मासवडीचा रस्सा. महाराष्ट्रातल्या जुन्नर भागामध्ये केली जाणारी ही रेसिपी आहे, ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपण मासवडीसाठी लागणारं सारण तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी तीळ घेतलेले आहेत, ते मी पहिले भाजून घेते थोडे लालसर होईपर्यंत. तुम्ही बघू शकता तीळ आपले आता चांगले भाजून झालेले आहे. आता मी ते काढून घेते. आता मी इथे 2 वाट्या सुक्कं खोबरं किसून घेतले बारीक, ते भाजून घेणार आहे. खोबरं चांगलं बारीक किसून घ्यायचं आहे आणि आता हे खोबरं पण थोडंसं परतून लाल होऊन द्यायचं आहे. हे बघा, आपलं छान खोबरं भाजून झालेलं आहे. आता मी ते पण काढून घेते. आता आपण एक बारीक चिरलेला कांदा घेतलाय, तो थोडासा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा थोडासा लालसर होऊन द्यायचा आहे. आपला कांदा लालसर झालेला आहे. आता मी तो पण काढून घेते ताटामध्ये. आता आपण जे सुकं खोबरं भाजून घेतलंय आणि जे तीळ भाजून घेतलेत ते मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. एकदम बारीक पिठासारखं नाही करायचं आहे, फक्त फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. आणि हा जो लसूण आहे, मासवडीसाठी खूप सारा लसूण लागतो, तर तो पण एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हे आपण सगळं वाटून घेतलेलं आहे, मिक्सरला एकदा एकदा फिरवून घेतलेलं आहे, एकदम बारीक नाही केले पावडरसारखं. आपण मासवडीचं सारण तयार करतोय. इथे भाजलेले तीळ बारीक करून घेतलेले आहेत, खोबरं आहे सुक्कं बारीक करून घेतलेलं, तळलेला कांदा आहे आणि लसूण आहे एक वाटी. आता त्याच्यामध्ये मी गरम मसाला पावडर, मटन मसाला पावडर, लाल तिखट, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून घेते. सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचंय. याच्यामध्ये आता आपण बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. अशा प्रकारे आता मासवडीचं सारण तयार झालेलं आहे. आता आपण मासवडीच्या रस्स्यासाठी वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक वाटी सुकं खोबरं परतून घेते तेलामध्ये.
खोबरं आता आपलं चांगलं ब्राऊन झालेलं आहे. आता आपण खोबरं काढून घेऊया. आता आपण इथे 5 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, ते पण गोल्डन ब्राऊन करायचे आहेत. आपला आता कांदा ब्राऊन झालेला आहे. आता मी कांदा काढून घेते. आता आपण रश्श्यासाठी लागणारं वाटण वाटून घेऊया. त्याच्यामध्ये भाजलेलं खोबरं आहे, भाजलेला कांदा आहे, कोथिंबीर आहे थोडी, आलं आहे 1 इंच आणि 1 कांडी लसणाची पाकळी आहे. आणि त्याच्यामध्ये आपण थोडासा गरम मसाला टाकू आणि वाटून घेऊया मिक्सरला. आपला मसाला वाटून तयार झालाय. आता आपण मासवडीसाठी बेसन तयार करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्या मी आता मिक्सरला वाटून घेते. आता आपण मासवडीसाठी लागणारं बेसन बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण एक पातेलं गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यात थोडंसं तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यात वाटलेली हिरवी मिरची आणि लसूण टाकायचं आहे, पाणी टाकून थोडंसं, आणि थोडीशी हळद टाकायची आहे. आता आपण याच्यामध्ये 2 कप पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. आपल्या पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता आपण याच्यात चाळलेलं बेसन पीठ हळूहळू टाकूया, म्हणजे गुठळ्या तयार होत नाही. आणि गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे पीठ टाकताना. असं आपलं पीठ एकजीव झालेलं आहे. आता आपण याच्यापासून वड्या तयार करूया. आता आपण वडी तयार करायला घेऊया. त्याच्यासाठी मी इथे एक रुमाल ओला करून घेतलेला आहे. तुम्ही कोणता पण कपडा, स्वच्छ कपडा ओला करून घ्या. त्याच्यावर आता मी कोथिंबीर टाकते आणि बारीक किसलेलं खोबरं टाकते.
बेसन गरम असतानाच आपल्याला थापून घ्यायचं आहे. आपण गार पाण्याने हात ओला करून ते थापून घ्यायचं आहे. थापत असताना खूप जाड पण ठेवायचं नाही आहे आणि खूप पातळ पण ठेवायचं नाही आहे.
आता यावर मी आपण सुरुवातीला जे सारण बनवलंय ते घालून घेते. हे बघा, आता आपल्याला रुमाल उचलायचा आहे आणि दुसऱ्या कडेवर पहिली कडा आणून हलक्या हाताने दाबून असा माशासारखा आकार द्यायचा आहे आणि कडा दोन्ही बाजूंनी नीट दाबून घ्यायच्या आहेत. मासवडी आपली आता तयार झाली आहे. आपल्याला अलगद हाताने उचलून ही मासवडी ठेवायची आहे. आता याच पद्धतीने आपण सर्व मासवड्या करून घेऊयात. तर आता आपण मासवडीचा रस्सा बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे तेल गरम करून त्यामध्ये 2 चमचा लाल मसाला आणि 1.5 चमचा मटण मसाला टाकून घेते आहे. त्यामध्ये मी आता कांदा खोबऱ्याचं जे वाटण बनवलं आहे ते टाकून घेते आहे आणि चांगला परतून घ्यायचा आहे मसाला तेलामध्ये. आता आपल्याला हा रस्सा जेवढा पातळ हवा आहे त्या अंदाजाने आपण पाणी टाकून घेत आहोत. यामध्ये आता आपण थोडं राहिलेलं शिजवलेलं बेसन आणि मासवडीसाठी जे सारण तयार केलं होतं ते पण थोडं राहिलेलं आहे ते आणि बारीक किसलेलं खोबरं टाकून घेऊ. त्यामुळे रस्सा घट्ट होतो आणि चव पण छान लागते. आता चवीपुरतं मीठ टाकून रश्श्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. तुम्ही बघू शकता रश्श्याला चांगली तर्री आली आहे आणि आपला आता हा रस्सा तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपली मासवडी, रस्सा आणि गरम गरम भाकरी तयार आहे. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.